ahilyanagarमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकुरावरनं दोन गटात तणाव निर्माण झाला. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यानं धार्मिक तणाव निर्माण झालेला आहे. आक्षेपार्ह मजकुरावरनं ahilyanagarमध्ये रास्ता रोको करण्यात आला. कोटला गावामध्ये आंदोलकांना आवरण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. लाठीचार्ज नंतर ahilyanagarमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याप्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलं.
चला चला चला.
ahilyanagarमधली घटना आहे. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याप्रकरणी या ठिकाणी तणाव निर्माण झालेला होता. सध्या इथं तणावपूर्ण शांतता आहे. कोटला गावामध्ये हा सगळा प्रकार घडल्याची माहिती. त्यानंतर पोलिसांनी त्या जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्जही केला. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याप्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलं.
मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
रांगोळी जमिनीवर काढून त्या माध्यमातून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या अशा स्वरूपाचा हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 873/2025 BNS 299 वगैरे या कलमानुसार दाखल केलेला आहे. याच्यामध्ये जे दोन संशयित आरोपी आहेत त्यापैकी एका संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. संबंधित आरोपीला सन्माननीय न्यायालयासमोर हजर करून ahilyanagar शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आणि समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की कुठलाही अफवा, गैरसमज याच्यावर विश्वास ठेवून त्या माध्यमातून कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं मी ahilyanagar पोलिसांच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो.
ते माझं जिल्हा पोलीस प्रमुखाशी बोलणं झालंय. काहीतरी एक रांगोळी काढण्यावर घटना घडली नगरमध्ये आणि त्यात तो जो मुख्य आरोपी होता त्याच्याने ती घटना त्याच्यामुळे घडलं, त्याला अटक झाली होती. पण दुर्दैवाने काही लोकांनी त्याचे व्हिडिओ काढून सर्क्युलेट केले, तर त्याचा परिणाम शेवटी मुकुंदनगर वगैरे भागातून काही लोक आले, कोतवाली पोलीस स्टेशन पुढे त्यांनी धरणं धरली. आता एकदा अटक झाली आरोपीला, त्याची आवश्यकता नव्हती धरणं धरण्याची, पण ते ऐकायला तयार नाही. मग शेवटी थोडा लाठीचार्ज, सौम्य लाठीचार्ज झाला, त्याच्यामध्ये 30 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पण आता शांतता आहे, परंतु कायदा कोणी हातात घेत असेल तर कडक कारवाईची सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेली आहे.